भुसावळकरांसाठी सुवर्ण संधी आता एकाच छताखाली मिळणार सर्वच प्रकारचे स्पोर्ट्स अँड आर्ट प्रशिक्षण. Navkar sports and art academy घेऊन आले आहेत Zumba, karate, dance, yoga, kickboxing, chess, abacus, guitar, spoken English, grammar, Casio, drawing, handwriting आणि खूप काही फक्त आपल्यासाठी. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधून करा आपला प्रवेश निश्चित. आमचा पत्ता आहे भावसार हॉल, वर्धमान नगर, जुनी Surana oil mill compound, Jamner road, Bhusawal. भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.